हो, रामराम. आपण आपल्या मराठवाड्यामध्ये कधी अशी इनलाईन ड्रीप जमिनीमध्ये पुरून पाणी दिल्याचं आपण ऐकवत नाही. कारण काय तर आपल्याला भीती नळी चोकअप होते. आता ज्या ज्या ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो, खडींना नळी चावली, कुत्र्याने डुकराने नळी चावली, हा प्रकार आपल्याकडे भरपूर होतो आणि आपण त्या प्रकारामध्ये आपले साईडचे झाडं जे ते जळून जातात. पण आज जर बघितलं तर या ठिकाणी नवीन काहीतरी बघायला मिळालं. आपली शेती आपली प्रयोगशाळा. प्रत्येक शेतकरी हा आपला प्रयोग आपल्या शेतीमध्ये करत असतो आणि साहजिकच आहे, ते जवळजवळ चार वर्षांनी करताय ना, चार वर्षांनी भाऊंचा हा जो प्रयोग आहे हा चालू आहे.
चार वर्ष.
ते तुम्हाला आतमध्ये सुद्धा गेल्यानंतर परत दाखवतो. अर्धा फूट ही नळी त्यांनी जमिनीत गाडलेली आहे. ती कशी गाडली, बंद पडते का, सगळं त्यांनाच आपण विचारू. भाऊ रामराम, आपला एकदा परिचय द्या.
राम रामजी राम राम. मी राजू वामनराव घोडे, मुक्काम पोस्ट ऐरंगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
तर हे नवीन आमच्याकडं करत नाहीत, तुमच्याकडं नवीन बघायला मिळालं. आता हे तुमचं दररोजचं काम असेल पण आमच्याकडं नाही. तर खडी खाते, डुकरं चावतात, त्यानंतर तुम्हाला कुत्रे पण, वानरं पण, जर ती हिरवी गुंडी असेल तर ती हरिण सुद्धा उपसून खाते. या सगळ्या जो विचार सगळं होतं. तर हे कसं नियोजन तुम्ही केलं आणि यांनी बंद कॉक म्हणजे इथे बंद होत नाही का ड्रिपर?
<clears throat> Sir, मी पहिले ओपन होतं, हे ओपन लॅटर टाकले होते, पण एवढा प्रॉब्लेम होता की ज्यावेळेस आपण पाणी द्यायला गेलो की याच्यात दोन माणसं टाका लागे, कारण एवढा तर प्रॉब्लेम होता.
हां, बर, हो हो, बरोबर, हम्म,
मग एक अशी कल्पना सुचली की आपण आता अंदर जर हे ड्रीप दाबलं तर जमन काय.
बर, हो,
मग हे मी नाग नागराच्या साहाय्याने, बैलाच्या नागराच्या साहाय्याने इथं बुळापासून कमी साडेतीन ते चार फुटावर असा नागर टाकला.
बर, हां, बर बर,
मग आपला बळीराम नागरमध्ये बैलावरचा, त्यानं अशी नाली पाडली आणि हे नालीत नळी टाकून दिली आणि माणसाच्या हातानं पावण्यानं ते झाकून घेतली.
हा बळीराम, बर बर, हो, अर्धा फूट जवळपास इतकी, बर
अर्धा फूट जवळपास. अर्धा फूट झाकल्यावर सहा इंच कमीत कमी <clears throat> तिथून जिथून आपले कनेक्शन निघाले तिथं हाच प्रॉब्लेम होता की मग जेवढे कनेक्शन उघडे होते तेही खात होते.
बर, हो, बर बर बर,
मग तिथं मी सोळा एम एमचं जे एल्बो येते <clears throat> ज अंडरग्राऊंड करून टाकलं.
हो हो हो, डायरेक्ट अंडरग्राऊंडच करून टाकलं. म्हणजे एल्बो तिथं पण टाकून दिले तुम्ही, म्हणजे वरती नळी नाही.
हां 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 नाही, चार वर्ष झाले, चार वर्ष झाले हे तशीच नळी आहे, कुठेही खाल्ली नाही,
वा वा, बर, चार वर्षापर्यंत एकदाही कतरली नाही, खाली विषयच नाही ना, काढलीच नाही.
नाही काढलीच नाही आपण. कारण काय, या शेतातला आपण आडवी उभी कोणतीच बाई करत नाही.
बर,
फक्त हा जो मधातला जो सीधा पट्टा आहे इथं तिथं त्या ठिकाणी एखादी पणजी व्हीपास किंवा रोटावेटर मारतो.
फक्त त्याच ठिकाणी होत. बर,
कधी ज्यावेळेस आपल्याला बाग खोडाची असते आणि शेणखत ज्यावेळेस टाकतो, शेणखत मिक्स व्हावं या उद्देशाने एवढी वाई करतो.
नक्कीच.
आणि हे जे ड्रिपर आहे, हे ड्रिपर चार वर्षामध्ये किती बंद पडलेले जाणवले तुम्हाला? या माती जाऊन म्हणा, आम्हाला भीती काय माहिती का, ज्यावेळेस आपण मोटर बंद करतो त्यावेळेस ते जे पातळ झालेली माती असते चिखल, ती चिखल त्या ह्या सुराखामध्ये, आता इकडे या सुराख पण दाखवू आपण, ह्या सुराखामध्ये जाऊन ते बंद पडलं असं आमची भीती.
नाही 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 नाही, कधीच नाही बंद, कधीच बंद नाही पडत.
तुमचा अनुभव काय म्हणतो?
कारण काय, ज्या वेळेस याच्यात पाणीच असते आणि ज्यावेळेस आपण मोटर बंद करतो तर हे थोडं थोडं याच्यातून पाणी निघतात, त्यामुळे बंदच नाही पडत.
हम्म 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 निघतं, बर बरोबर,
हा, फक्त तिथून जिथून आपण कनेक्शन टाकतो तिथं तुम्हाला जर उघडी असली तर तिथं आणखी तुमच्या खिराड्या उंदीरं कतरणार आहे.
हो, बर बर,
परंतु त्या त्यात सोळा एम एमचा एल्बो मी दाखवून देतो तिथं, इथंच आहे,
हो, बर जाऊ चला या. तर सोयाबीन आपल्याला बघायला मिळतं आणि ते आपल्याला फायदेशीर राहतं.
हे सोळा एम एमचे असे एल्बो टाकले.
हे डायरेक्ट पुरूनच टाकले मध्ये, म्हणजे ही नळी बाहेर ठेवायचं काम नाही राहिलं, ही डायरेक्ट मध्ये जमिनीमध्येच राहील असंच ना.
हां हां, नाही नाही, बिलकुल नाही ठेवायची, मध्ये जमीनमध्ये जमीनमध्ये.
भाऊंचा या प्लॉटमध्ये एकरी पंचवीस टन त्यांनी या संत्रा या ठिकाणी काढलेला आणि खूप चांगला हा बाग माझ्यासमोर आला. आणि विशेष करून चार वर्ष झाली नळी दाबलेली आहे आणि ती नळी कुठेही चॉकअप झाली नाही, हे महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला मला दाखवायचं होतं. आपल्याकडे सुद्धा ह्याच प्रॉब्लेम आहेत, फक्त आपण घाबरतो तर नळी बंद व्हायला ते मला वाटतं आता घाबरायची अडचण नाही. आणि हे काहीतरी नवीन नवीन आपल्याला शिकायला मिळतं, त्यामुळे माणसाने जे चांगले व्यक्ती चांगले शेती करतात त्यांच्याकडे भेटीगाठी घेतल्या पाहिजे असंच त्याच्यामुळे म्हणलं जातं. तर भाऊंनी चांगली माहिती दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद भाऊ, राम राम.
राम राम राम.